नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आज मी आले आपल्या देवगिरी किल्ला या ठिकाणी मित्रांनो. हे बघा, तुम्ही पाठीमागे किल्ला आहे. आणि मित्रांनो, आपण संपूर्ण किल्ल्याची माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे, नेमका आतून किल्ला कसा आहे काय तर. आणि मित्रांनो, तुम्ही आल्यानंतर प्रथम इथं तुम्हाला तुमची गाडी पार्किंग करावं लागते. इथं पार्किंगचा स्पॉट आहे. इथं आता गाडी पार्क केली मित्रांनो. इथं तुम्हाला मोटरसायकल वीस रुपये इथं पार्किंग होऊन जाते या एरियामध्ये. आता इथं गाडी पार्क केली, आता आम्ही निघलो किल्ल्याकडे. तर चला बघूयात किल्ला. तर मित्रांनो, इथून एंट्री करायला लागते आतमध्ये.
आपल्याकडे दहा रुपये मोबाईलमध्ये काढायचं का?
तर मित्रांनो, इथून हा एंट्री गेट आहे गेट आहे आणि इथं तिकीट काउंटर आहे मित्रांनो. इथून तिकीट घ्यावं लागतं. तर मित्रांनो, इथे समोर हा किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. हा इकडे समोर तोफा ठेवून झालेला आहे. हे बघा. तर मित्रांनो, इथं तोफा ठेवून झालेला आहे आणि हा इथं गेट आहे मोठा मोठा. हे बघा मित्रांनो, इथं वेगवेगळ्या या ठिकाणी तोफा लावून झालेला आहे छोट्या मोठ्या, आणि वेगवेगळ्या किल्ल्यांची माहिती सांगितली झालेली आहे. बघा, इकडे सिंधुदुर्ग म्हणजे टोटल जेवढे किल्ले आहेत महाराजांचे. हां, लाकडी दरवाजा. खूप जुनं काम आहे मित्रांनो हे बघा.
तर मित्रांनो, इथं सुरुवातीला सरस्वती विहीर आहे, पाहूया आपण. किल्ल्याच्या म्हणजे सुरुवातीला लागलेली आहे ते सरस्वती विहीर आणि समोर किल्ला आहे तिकडे पुढं अजून खूप दूर आहे. खूप मोठी विहीर आहे मित्रांनो, सरस्वती विहीर इथे. हे बघा, जुन्या काळातलं आहे मित्रांनो. हे बघा, हे बांधकाम कसं आहे तर संपूर्ण दगडामध्ये केलेलं आहे आणि एक भारी नजारा. आणि मित्रांनो, आम्ही पोहोचलोय देवगिरी किल्ल्याच्या आतमध्ये. इकडे समोर किल्ला आहे. आणि मित्रांनो, खूप दिवस झाले मित्रांनो किल्ला बघण्यासाठी. जवळ मी म्हणजे मी जिल्हा परिषद शाळेमध्ये होतो त्यावेळेस या ठिकाणी आलो होतो मित्रांनो. म्हणजे मी आलो होतो दोन हजार सातमध्ये. तर त्यानंतर आज आता दोन म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदा इथे मी येतोय. आणि आता खूप किल्ल्यामध्ये चेंजेस देखील झालेले आहे. आणि मित्रांनो, चला तुम्हाला समोर दाखवतो मी किल्ला. तर मित्रांनो, देवगिरी किल्ला पाहण्यासाठी मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यातील अशी एकही जिल्हा परिषद शाळा नसेल की त्यांची सहल इथं आलेली नसेल मित्रांनो. कारण की जिल्हा परिषद शाळेची सहल शंभर टक्के इथे येतेच मित्रांनो. कारण की मी देखील ज्यावेळेस दोन हजार सातमध्ये वर्ग सातवी शिकत होतो आमच्या जिल्हा परिषद शाळा डावरगोदे इथे, त्यावेळेस आम्ही हा किल्ला बघितला होता मित्रांनो. आणि आता एवढ्या वर्षानंतर मी आधीच आलो मित्रांनो. आणि तर आपल्या सगळ्या मराठवाड्यातील शाळा शंभर टक्के इथे येतात किल्ला बघण्यासाठी. खूप प्राचीन किल्ला आहे. चला तुम्हाला दाखवतो पुढं कसं कसं आहे. अगोदर आपण ती सरस्वती विहीर बघितली, आता समोर आणखीन काय काय आहेत. आणि मित्रांनो, त्या समोर आहे हत्ती तलाव आणि भारतमाता मंदिर. तर चला, तर तिकडे समोर मित्रांनो भारतमाता मंदिर आहे आणि इकडं खालचा भाग मंदिर आहे आपलं किल्ल्याचा. इकडे समोर किल्ला आहे. आता वर जायचं आहे आपल्याला, पण अगोदर आपण काय करू, खालून वरती जाऊ मित्रांनो. म्हणजे तुम्हाला सुरुवातीतून किल्ला होता, म्हणजे पहिला कसं होतं आणि वरती कसं कसं आहे. तर अगोदर इथं आता भारतमाता मंदिर आणि हत्ती तलाव. हा इकडे हत्ती तलाव बनायचे म्हणजे सध्या पा पाणी नाही मित्रांनो, खाली आहे.
आणि मित्रांनो, इकडे हा भारत माता मंदिर आहे. हा समोर एंट्री गेट, चला दाखवते समोर. हे समोर भारत माता मंदिर. हे बघा, इथून एकदम किल्ल्याचा व्ह्यू. तर मित्रांनो, तो भारत माता मंदिर आहे. तर भारत माते दर्शन घेऊया आपण आणि समोर जाऊयात. हे भारत माता मंदिरातला आतला व्ह्यू मित्रांनो बघा. तर मित्रांनो, हे तोफ संग्रहालय आहे बघा, इथे वेगवेगळ्या तोफा लावून चाललेल्या आहे, वेगवेगळ्या अशा तोफा इथे. तर इकडे समोर किल्ला आहे. आणि हे बघा मित्रांनो, तो वरती जायचं आहे. तर मित्रांनो, हा समोर कालकोट दरवाजा, हे बघा. हा मित्रांनो कालाकोटचा दरवाजा आपण पाहू शकतो. मित्रांनो, आपण कालाकोटमध्ये एंटर केलेलं आहे. हा एकूण जाणार आतमध्ये रस्ता हा, हे बघा लाकडी या ठिकाणी याचं दरवाजे आहेत सर्व. आणि मित्रांनो, इथे ही पाण्याचे हौद राहायचे पिण्याच्या पाण्यासाठी. हे बघा, हा इकडे दरवाजा.
इथून आलेलं. तर मित्रांनो, आपण कालकडून आत आलेलो आहे तिथं आणि इथून हा आहे बघा समोर. इकडे आता परत समोर आपल्याला त्यांच्या दरवाजा समोर हे बघा, प्रत्येक डस्टबिन ठेवून झाले, त्यामुळे तुम्ही तिथे आल्यानंतर बॉटल चेअरमन टाका साठी इथे व्यवस्था केली मित्रांनो. पुढं आता चिनेमा आले मित्रांनो. थोडंफार काही प्रमाणात पडतं झालेले आहे मित्रांनो किल्ल्याची, आणि खूप जुना किल्ला आहे त्यामुळं. हे बघा, हा इकडे जे हा चिनी महल आहे. चिनी महल झाल्यानंतर मित्रांनो समोर जायचं आहे आपल्याला मेंढा तोफ. तर मित्रांनो वर मेंढा तोफ दाखवतोय. तर मित्रांनो, ह्या किल्ल्याची खास खासियत म्हणजे मित्रांनो हा सुरक्षेसाठी एक नंबर किल्ला होता मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, म्हणजे शत्रूंनी आक्रमण जरी केलं मित्रांनो तरी किल्ला एकदम सुरक्षित राहत होता. हे बघा, हे बघा. आणि मित्रांनो हा तिकडे समोर अंधेरी मार्ग आहे मित्रांनो, म्हणजे डार्क एरिया एकदम अंधारातून जावं लागतं खाली आतमध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी अंधेरी मार्ग मित्रांनो, खूप अंधेरी मार्ग म्हणजे अंधार आहे खूप किल्ल्यामध्ये जायचं तुम्हाला खूप अंधार लागेल. मार्ग आहे आतमध्ये, मोबाईलच्या टॉर्चचा वापर करून जावं लागणार आहे. मित्रांनो पहिला डार्क एरिया झालेला आहे मित्रांनो, आणि जे थोडं तुम्हाला निवांत बसण्यासाठी जागा आहे. अजून वरती जायचं मित्रांनो, अजून किल्ला खूप वरती आहे. तुम्हाला मी हे दाखवतो आता थोडासा व्ह्यू कसा आहे तर हे बघा, अतिशय सुंदर. आणि मित्रांनो हा म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने एकदम महत्त्वाचा किल्ला आहे, कारण की ते हे बघा तुम्ही चारी बाजूने पाणी आहे, म्हणजे शत्रूनं जर आक्रमण जर केलं आपल्यावरती त्यावेळेस इथून हे किल्ला सुरक्षित राहत होता, कारण की आत यायला चान्स नव्हता कुठून यायला पण आतमध्ये.
कोणाला गेलो होतो आणि इकडे वरती गेलो होतो. आता या साईडनं जायचं आहे, परत वरती जाते मित्रांनो. परत डार्क एरिया लागलेला आहे, इथून आता वरती जाते परत. आणि हे बघा, आणि मित्रांनो खूप असा डार्क एरिया इथं बघा सध्या, म्हणजे इथं लाईट असते पण लाईट नाही आहे. तिथं आलो वरती, हे बघा इथे एक गणरायाचं मंदिर आहे मित्रांनो या ठिकाणी वरती. मित्रांनो इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे आतमध्ये, हे बघा. आणि मित्रांनो इथं वरती पोहोचलेलो आहे मी. हे बघा मित्रांनो, हा इथून दिसतोय दौलताबाद नजारा. हे बघा इथे बारादरी समोर आहे.
फास्ट गेले ते एकदम.
बारादरी हे बघा, हे बारादार बारादरी म्हणजे या ठिकाणी बारादार होते मित्रांनो वेगवेगळे असे, त्यामुळे त्याला बारादरी म्हणतात. मित्रांनो वरून हा व्ह्यू दिसतो आपल्या किल्ल्याचा. हे बघा, हा वरती पण किल्ला आहेत मित्रांनो, वरती जाऊया. आणि मित्रांनो आता आपण पोचत आहोत किल्ल्याच्या शेवटच्या टोकावरती. मित्रांनो जनार्दन स्वामी मंदिर येते, चला वरती जाऊया आपण, जो शेवटचा भाग आहे किल्ल्याचा. मित्रांनो हे किल्ल्यावर काळा पहाड तोफ आहे, हे बघा इथे, हे बघूया त्यानंतर आपण वरती जाणार आहे. तर मित्रांनो तोफ इथे आणि वरती देखील तोफ आहे एक, ते दाखवणार आहे आपण. दुर्गा तोफ आहे वरती सर्वात वरती. आणि इथून हे हे बघा इथलं वातावरण कसं आहे वरती, एकदम निसर्गरम्य वातावरण. देवगिरी देवगिरी किल्ल्यावरती मित्रांनो सर्वात उंच ठिकाणावर मित्रांनो दुर्गा तोफ बसवण्यात आलेली आहे.
तर चला जाऊया वरती मित्रांनो. सर्वात वरती या ठिकाणी दुर्गा तोफ आहे, हे बघा. आणि हा सर्वात स- वरचा टोक आहे मित्रांनो देवगिरी किल्ल्यावरचा. आणि इथून हा बघा परिसर. हे बघा. आणि खाली दौलताबाद किल्ला आणि इथे खाली दौलताबाद गाव आहे, हे बघा. हे बघा. आणि मित्रांनो, फायनल आम्ही पोहोचले सर्वात वरच्या टोकावरती देवगिरी किल्ल्याच्या. इथे दुर्गा तोफ आहे. ही सर्व उंच, सर्वात उंच ठिकाणावरती इथे. आणि इकडे बाजूचा view.